जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय चौदा, गुणत्रय विभाग योग, श्लोक विसावा.
गुणान् एतान् अतीत्यत्रीन् देहे देह समुद्भवान् जन्म मृत्यु जरा दुःखैः विमुक्तः अमृतम् अश्नुते। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, शरीराशी संबंधित तीन गुणांच्या पलीकडे असलेला मूर्त आत्मा जन्म, मृत्यू, वृद्धत्व आणि दुःख यापासून पूर्णपणे मुक्त होतो आणि त्याद्वारे अमरत्व प्राप्त करतो. अर्जुना, मूर्त आत्म्याने हे ओळखले पाहिजे की ते शरीराशी संबंधित असलेल्या तीन गुणांपेक्षा वेगळे आहे आणि त्या तीन गुणांचा प्रभाव आपल्यावर पाडू नये. जेव्हा आत्मा या गुणांच्या पलीकडे जातो तेव्हा तो या गुणांमुळे उद्भवलेल्या जन्म, मृत्यू आणि म्हातारपणाच्या दुःखांपासून मुक्त होतो आणि आत्मसाक्षात्काराचा आनंद प्राप्त करतो, ज्याला माझ्या दिव्य स्वरूपाची प्राप्ती म्हणतात. म्हणून आपण स्वतःमध्ये सत्वगुण जोपासू आणि सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे आपल्या शरीरात घडणाऱ्या सर्व क्रियांचे कर्ता आहेत हे ओळखूया. या व्यतिरिक्त सत्वगुण विकसित करण्यासाठी आणि रजोगुण आणि तमोगुणांचे दमन करण्यासाठी आणि या तीन गुणांनी बद्ध होऊ नये म्हणून आपण श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून श्रीमन नारायण यांच्या हातातील साधने म्हणून कार्य करण्याचा प्रयत्न करूया. श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे मनन करताना श्रीमन नारायण यांची प्राप्ती करण्याच्या उद्देशाने आपल्या शरीराचा उपयोग करूया. आपण श्रीमन नारायण यांना पूर्णपणे शरण जाऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया.
गुणान्येतान् अतीत्यत्रीन् देहे देहसमुद्भवान् जन्म मृत्युजरा दुःखैः विमुक्तोऽमृतमश्नुते।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे.
श्रीमन्नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन्नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
गुणान् एतान् अतीत्यत्रीन् देहे देह समुद्भवान् जन्म मृत्यु जरा दुःखैः विमुक्तः अमृतम् अश्नुते. ॐ गुणान्येतान् अतीत्यत्रीन् देहे देहसमुद्भवान् जन्म मृत्युजरा दुःखैः विमुक्तोऽमृतमश्नुते.